आप देख रहे हैं Tuljapurnama News.
Tuljapur शहरात पर्ण-कुटी शुक्रवार पेठ येथील हळदी कुंकू समारंभास महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. तुळजापूर शहरातील पर्ण-कुटी शुक्रवार पेठ परिसरात संपदा प्रतिष्ठानच्या अध्यक्षा तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुकाध्यक्ष श्रीकृष्ण सूर्यवंशी यांच्या सौभाग्यवती सौ मीराताई श्रीकृष्ण सूर्यवंशी यांच्या वतीने मकर संक्रांत निमित्त हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी हळदी कुंकू समारंभास महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी सौ मीराताई श्रीकृष्ण सूर्यवंशी यांच्या वतीने संक्रांतीच्या निमित्ताने पर्ण-कुटी शुक्रवार पेठ परिसरात हळदी कुंकू समारंभ आयोजित केला होता. यावेळी परिसरातील महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. यावेळी सौ मीराताई सूर्यवंशी यांच्या वतीने पर्ण-कुटी शुक्रवार पेठ परिसरात महिलांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आकर्षक चिन्ह असलेले घड्याळ भेट देण्यात आले. यावेळी सौ रेश्मा पवार, सौ ऐश्वर्या कदम, सौ शुभांगी पवार, सौ सोनाली पवार, जयश्री कदम यांच्यासह कुमारी संपदा सूर्यवंशी, श्रावणी कदम, काजल काचोळे महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
गळ्यात मंगळसूत्र, रावांच्या पाठीशी परमेश्वर उभा.
हो माईकवाले, अरे माईक.
तुम्ही इकडून या की, इकडून ये. ऐश्वर्या ये इकडून. श्रावणी कुठे गेली? ये या, तुम्ही या असं या नाही तिकडून या. चौकात जा. बोल इथे गेली. किती या तुम्ही?
या.
वर या, वर खाली तिथं उभं बाहेर.
बाबा या.
हो.